एकोणावीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे शहाण्णवव्या जयंतीनिमित्ताने छत्रपती शिवाजी महाराज चौक या नामफलकाचे नवनिर्वाचित महापौर रवी लांडगे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. स्वराज्य प्रतिष्ठान यांनी आयोजित केलेल्या शिवजयंती दिवशी ढोल ताशांच्या गजरात आणि जय भवानी जय शिवाजीच्या जय घोषात उत्साह साजरा करण्यात आला. या सोहळ्याला परिसरातील हजारो शिवभक्तांनी उपस्थिती होती.
नमस्कार सगळ्यांना. शिवजयंती निमित्त सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. आत- अ, आपल्या परिसरामध्ये इथे आपल्याला एक शिवाजी महाराजांचा पुतळा उभा उभारायचा आहे आणि तुम्ही बघू शकता की इथे शिवाजी महाराजांचं नाव सुद्धा दिलेलं आहे. तर त्यासाठी आमचा सगळ्यांचा पाठिंबा देणार आहे आम्ही अ, इथल्या ग्रामस्थांना आणि अ, सगळ्यांना शिवजयंतीच्या पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा. आमच्याकडनं जमेल तेवढं आम्ही इथल्या नागरिकांसाठी करणार आहोत आणि आम्ही नेहमी प्रयत्नशील आहोत आणि इथून पुढे पण आम्ही त्यांच्यासाठी प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
हिंदवी स्वराज्य संस्थापक विश्ववंदिता छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या तीनशे शहाण्णव्या जयंतीनिमित्त आज आपल्या त्रिवेणीनगर चौकामध्ये आपल्या चौकाला नामकरण करण्यात आलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक. पिंपरी चिंचवड शहराचे महापौर आदरणीय रविभाऊ लांडगे यांच्या शुभ हस्ते, तसेच आपल्या भागातील नगरसेविका नरळेताई आणि या प्र- प्रभागातील सर्व मान्यवर, या स- स्वराज्य संस्थापकचे अध्यक्ष नवीनजी भालेकर आणि आमचे मित्र काशीनाथजी जगताप, तसेच सर्व ग्रामस्थ यांच्या उपस्थितीमध्ये आज या चौकाला छत्रपती शिवाजी महाराज चौक हे नाव देण्यात आलेलं आहे. आणि आम्ही सर्व गावकऱ्यांच्या वतीनं, नागरिकांच्या वतीनं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला आज रोजी ही मागणी करतोय की या चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा लवकरात लवकर बसवण्यात यावा आणि त्या पुतळ्याच्या भोवती अत्यंत सुंदर असं सुशोभीकरण करण्यात यावं, जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराजांचा देदीप्यमान इतिहास जगाला तर माहि अ, भारताला तर माहितीच आहे, परंतु जगाला अजून चांगल्या प्रकारे माहिती हो, हे आम्ही आजच्या या दिवशी तीनशे शहाण्णव्या जयंतीनिमित्त महापौर पिं अ, पिंपरी चिंचवडच्या रविभाऊ लांडगे यांच्याकडे मागणी करत आहोत.
आपण एकोणीस फेब्रुवारी म्हणजे महाराष्ट्राच्या राजाचा वाढदिवस म्हणा, जन्मदिवस म्हणा, जन्मोत्सव म्हणा, हा कार्यक्रम आम्ही गेले आठ वर्षे स्वराज्य प्रतिष्ठान यांच्या मार्फत त्रिवेणीनगर या भागात सर्वजण आनंद अत्यंत उत्साहाने व एकोप्याने साजरा करत आलो आणि यावर्षीच स्पाईन रोडमुळं हा रोड जो मोठा झाला त्यामुळं एक चौ आमच्या इथं एका जागेला एक चौकाचं रूप आलं आणि ते रूप एवढं छान झालंय आणि झेंडे लावल्यानंतर तर असं वाटायला लागलं कुठेतरी किल्ल्यावर आलो का काय. आणि फक्त तिथं असं वाटलं की तिथं एक महाराजांच्या पुतळ्याची कमी आहे आणि त्याचीच मागणी करण्यासाठी सर्व त्रिवेणीनगरचे नागरिक त्यासाठी आग्रही आहे आणि तो आग्रह आम्ही आमच्या इथले स्थानिक नगरसेवक, महापौर, आमदार यांच्याकडे सर्वस्वी आम्ही सर्वजण त्रिवेणीनगरवासी, तळवडेवासी यासाठी मागणीसाठी आग्रही राहणार आहे. त्यासाठी दादासाहेब नरळे असतील आमच्या संघ, शिवानीताई आहेत, रावसाहेब थोरात आहे, सुनील भालेकर आहे. म्हणजे इथं काय असा काही विषय नाही की पक्षाचा प्रॉब्लेम, इथं सर्व पक्ष पक्षाचा पार्टच येत नाही. शिवाजी महाराज म्हणजे हा पक्षाचा पार्ट नाहीच आहे. यांच्यामुळे पन्नास पक्ष तयार झाले, पन्नास पक्ष यांच्यामुळे जिवंत आहेत असं माझं म्हणणं आहे. आणि प्रत्येक प्रत्येक पक्ष यांचं नाव घेऊनच चालतो. त्या हिशोबाने माझं असं म्हणणं आहे की पक्षाचा याच्यामध्ये कुठलाही राजकारणाचा विषय येत नाही. सर्वांनी आपल्या नगराचा, आपल्या चौकाचा, आपल्या पिंपरी चिंचवड शहर कसं सुशोभीकरण होईल त्याच्यामध्ये हा चौक सगळ्यात चांगला झाला आहे, मोठा झालेला आहे. इथं राजांचा पुतळा व्हावा अशी आमच्या स्वराज्य प्रतिष्ठानच्या वतीने व सर्व त्रिवेणीनगर, सहयोगनगर, तळवडे यांच्या वतीने आम्ही सर्वजण पालिकेकडे मागणी करणार आहोत. यासाठी जे काही प्रयत्न करावे लागतील यासाठी आम्ही सर्वजण एकोपाने सर्वजण काम करणार आहे. आणि एवढं बोलतो आणि शिवजयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
आज शिवजयंती उत्सव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ढोल ताशाच्या गजरात, फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये अगदी उत्साहात साजरा केला जात आहे. आणि या उत्साहाचा आमच्या परिसरातील एक उमद व्यक्तिमत्व नवीन शेठ भालेकर यांनी त्रिवेणी नगर चौकामध्ये आज खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचं नामकरण सोहळा या ठिकाणी महापौरांच्या हस्ते बोर्ड लावून साजरा केला. खऱ्या अर्थानं आमच्या सर्व या ग्रामस्थांची सर्वांची मागणी आहे, त्रिवेणी नगर असेल, रुपीनगर असेल, कृष्णानगर असेल, यमुना नगर असेल, या सर्व परिसरातील लोकांची मागणी आहे की ह्या चौकाला छत्रपती शिवाजी महाराजांचं चा- नाव देऊन आम्ही आता जो बोर्डचं उद्घाटन केलं, असाच या चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा या ठिकाणी उभा करण्यात यावं अशी मी आपणातर्फे मागणी करत आहे. या भागामध्ये भोसरी विधानसभेमध्ये आमदार महेशदादा लांडगे यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा त्या ठिकाणी मोशीमध्ये उभारलेला आहे. मी आज आपल्या माध्यमातून आमदारांनाही विनंती करतो की या चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा मोठा पुतळा उभारण्यासाठी आपण तातडीने उपाययोजना कराव्यात आणि या ठिकाणी महापौर सुद्धा येऊन गेलेत, सर्व कार्यकर्ते आहेत, नगरसेवक आहेत. आमच्या सर्वांची आपणास विनंती आहे की या ठिकाणी सर्वात मोठा अश्वरूढ पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा उभारण्यात यावा. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.